CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तळेगाव येथे संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी. येथे समस्त तेली समाज तळेगाव दशासरच्या वतीने श्री संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. तुकाराम महाराजांच्या कीर्तनाचा प्रभाव संताजी महाराज यांच्यावर पडल्याने त्यांनी आपला पारंपरिक व्यवसाय सोडून परमार्थ स्वीकारला. तुकाराम महाराजांचे संपूर्ण अभंग त्यांना पाठ होते. त्यामुळे तुकाराम महाराजांची गाथा घडवल्यानंतर संताजी महाराजांनी ती पुन्हा लिहून काढली. ते तुकाराम महाराजांच्या 14 टाळकऱ्यांपैकी एक होते. अशा महान संतांची जयंती कार्यक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक रामदास तडस, सुरेश वाघमारे, चंद्रशेखरजी श्रीराव, क्रांतीसागर घोले तसेच गावातील सर्व तेली समाजाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये प्रतापदादा यांचा सत्कार सुद्धा यावेळी करण्यात आला. CT India न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सचिन ठाकूर.